देवगिरी महाविद्यालय प्रांगण येथे पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 व 2 तसेच पोलीस उपायुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त शहर विभाग सागर देशमुख यांच्या संयोजनाने पोलीस निरीक्षक police station Vedantnagar city Chowk Kranti Chowk Begumpura यांच्या संयुक्त विद्यमाने नायलॉन मांजा, महिला अत्याचार, व्यसनमुक्ती, सायबर गुन्हेगारी, वाहतूक बेशिस्तीचे परिणाम, पोलीस एक आश्वासक चेहरा इत्यादींच्या अनुषंगाने विशेष जनजागृती अभियानाअंतर्गत शहरातील विविध पोलीस स्टेशन हद्दीतील शाळा महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांकरिता कविता स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, नाट्य स्पर्धा इत्यादींचे आयोजन करण्यात आले होते.
जागृती विद्यार्थ्यांमध्ये होणं आवश्यक आहे, कारण हे उद्याच्या भारताचे भवितव्य आहेत, भावी नागरिक आहेत आणि त्यांना या सगळ्या गोष्टी माहीत असल्या पाहिजेत, जनजागृती झाली पाहिजे. कारण शिवाजी सावंत म्हणतात, तारुण्य म्हणजे ज्वलंत धमन्यांचा वीरस्पंदन, निसर्गाने मानवाला दिलेला सर्वात श्रेष्ठ वर, जीवनाच्या नगरीतील एकमेव राजमार्ग, आनंदाने वावरण्याचा कालखंड, कर्तव्य दाखवण्याचा कालखंड, वास्तवतेचे आणि कल्पनेचे पंख लावून आकाशात उंच उंच भरारी मारण्याचा कालखंड म्हणजे तारुण्य. याचा सदुपयोग करून माणसं सुप्रसिद्ध होत असतात. यासाठीच भावी
देवगिरी महाविद्यालय आणि पार्टिसिपंट जे आहेत त्या सगळ्यांचा मी आभार मानतो. माननीय CP साहेबांच्या आदेशानुसार विविध विषयावरती जनजागृती करण्याच्या उद्देशानं हा आपण कार्यक्रम घेतलेला आहे. याचा एकमेव उद्देश आहे की मुलांमध्ये, त्यांच्या पालकांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी. विषय आपण जसे निवडलेले आहेत त्यातील पहिला जो सध्याचा चर्चेतला विषय आहे तो म्हणजे नायलॉन आणि चायनीज मांजा. मी तुम्हाला सगळ्यांना एक सूचना देतो, तुम्ही पतंग उडवण्यासाठी नायलॉन आणि चायनीज मांजाचा वापर अजिबात करणार नाही. त्याची जनजागृती करण्यासाठीची आपली आजची ही स्पर्धा आहे. त्याचबरोबर आपल्या माननीय प्रधानमंत्री साहेबांनी सुद्धा नशामुक्त भारतचं अभियान सुरू केलेलं आहे. याची जनजागृती करण्यासाठी तुम्ही सगळे प्रेरणास्थान आहात. इथे जमा असलेल्या प्रत्येक पार्टिसिपंटला आपण सन्मानित करणार आहोत. यांच्या मधूनच आपण काही 1, 2, 3 रँकवाले काढून त्यांना ट्रॉफी दिली.
दिल की पतंग देखो उडी उडी जाय.
रंगदेवता आणि नाट्यरसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून देवगिरी महाविद्यालय नाट्यशास्त्र विभाग सविनय सादर करीत आहोत एक पथनाट्य, पतंग उडी
तो घटना घडी.
लेखक आणि दिग्दर्शक प्राध्यापक रामेश्वर झिंजुर्डे, मार्गदर्शक डॉक्टर नीरज बोरसे.
तर सादर करीत आहोत एक पथनाट्य
पतनारे गणपती गजवदना
गजवदना
गजानना लाल शेंदूर त्याला नार गणपती गजवंदना
गजानना
गजवंदना गजा.
तुला दिसत नाही का रे?
थोबाडच फोडीन.
बुटाना थांबेन.
अरे मित्रा, अरे एवढ्या सगळ्या माणसासमोर पिलं काढू नको ना बाबा. पिलं सोडली बाबा आपण. अरे बाबा, ते सोड बाबा, काय भिजत काय तुम्ही? मी एक खिडकी ऐकलं. अशोक लेलँड गेले, रेल्वे गाडी गेली, तरी.
सुरुवात करतो आहोत. चित्रकला आणि निबंध स्पर्धेच्या सर्व स्पर्धकांना, टीम प्रमुखांना सूचना आहे की 10:35 पर्यंत, म्हणजे आपण 10 वाजून 35 मिनिटापर्यंत आपलं चित्र काढायचे आणि निबंध लिहायचा आहे. त्यानंतर संयोजकाकडे जमा करायचे आणि त्यानंतर लगेच निकाल लागणार आहे. तर कविता स्पर्धेला आपण सुरुवात करतो आहोत. काव्यवाचन स्पर्धेसाठी सुरुवातीला Government Polytechnical College, Srushti Pramod Patil, Government Polytechnical College.
Sambhajinagar police आयुक्तालयातर्फे विविध स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या होत्या. खास करून नायलॉन मांजाच्या विरोधात जनजागृतीसाठी या स्पर्धा होत्या. काय सांगाल?
नायलॉन मांजाच्या विरोधामध्ये माननीय CP साहेबांच्या आदेशानुसार मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू आहे. त्याचप्रमाणे जनजागृती सुद्धा आम्ही सुरू केलेली आहे. त्याचा एक भाग म्हणून आज आपण इथे वेगवेगळ्या स्पर्धा ठेवल्या होत्या. त्याच्यामध्ये चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, कविता वाचन स्पर्धा, नाट्य स्पर्धा होत्या. त्याच्यामध्ये आपण निरनिराळे 6 विषय दिले होते. त्याच्यामध्ये पहिला होता नायलॉन मांजा आणि चायनीज मांजाचे दुष्परिणाम आणि त्याच्यावरती प्रतिबंध. त्याचबरोबर नशामुक्त भारत आहे, सायबर विरोधी अभियान आहे, पोलीस एक मित्र असे विविध विषय आपण दिले होते. त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. शहरातील वेगवेगळ्या शाळेतून, महाविद्यालयामधून मुलं इथं आलेली आहेत. या वेगवेगळ्या विषयातून, वेगवेगळ्या स्पर्धेमधून आपण आज एकूण 21 मुलांना पारितोषिके वाटप केलेली आहेत. खूप चांगला प्रतिसाद होता. मुलांना, शिक्षकांना आणि महाविद्यालयांना आम्हाला ही जागा दिली, चांगली व्यवस्था करून दिली, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.
सर, पोलीस आयुक्तालयातर्फे नायलॉन मांजाच्या विरोधात मोठी जनजागृती चालू आहे.
जे नायलॉन मांजाची विक्री करतात त्यांची धिंड काढण्यासारखे प्रकारही सुरू आहेत, तरी पण नायलॉन मांजा शहरात येतोय.
कारवाई त्यांच्यावरती सुरू आहे. आज आपला विषय जनजागृतीबद्दल आहे, आपण जनजागृतीबद्दल बोलूया. तर जनजागृती तर आपण चांगल्या प्रमाणे करतोय आणि त्याला लोकांचा प्रतिसाद सुद्धा खूप उत्तम भेटत आहे.
आणि सर, नागरिकांना काय आव्हान करणार?
नागरिकांना मी आवाहन करेन की आपल्या मुलांच्या हातामध्ये नायलॉन मांजा किंवा चायनीज मांजा देऊ नका आणि मुलांना सुद्धा मी आवाहन करेन की तुम्ही अशा प्रकारचे नायलॉन मांजा वापरू नका, जेणेकरून कुणाला हानी होईल, पक्ष्यांची हानी होईल.
धन्यवाद sir.
Thank you.